नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी सुखद बातमी असून तुम्हाला ज्या प्रकारे प्रतीक्षा लागली ते पाहता राज्य सरकारकडून तुम्हाला या मार्च महिन्यामध्ये राज्य सरकारच्या दोन ते तीन योजनांचे पैसे म्हणा, हप्ते म्हणा किंवा अनुदान वितरित करण्यामध्ये येणार आहे व या अनुदानाच्या माध्यमातून राज्यामधील प्रत्येक शेतकऱ्याला किमान अकरा हजार रुपयाची रक्कम मिळणार असल्याची बातमी स्वतः राज्य सरकारने आज जाहीर केली आहे. आणि ही बातमी शंभर टक्के सत्य असून याची पुराव्यासहित माहिती तुम्हाला आजच्या अवघ्या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कोणतीही गडबड न करता, व्हिडिओ पुढे न ढकलता सविस्तरपणे आणि शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, यामधील पहिली योजना, ज्या योजनेचे पैसे तुम्हाला या मार्च महिन्याच्या सुरुवातीला वितरित करण्यामध्ये येणार आहेत आणि ती योजना म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा आताचा एकोणीसवा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला असून यानंतर राज्य सरकार आता येणाऱ्या अकरा किंवा बारा मार्च रोजी तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा येणारा सहावा हप्ता देखील वितरित करणार आहे. आणि यामागील कारणे तुम्हाला आपल्या चॅनलच्या मागील व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण सांगितले आहेत. त्यामुळे दहा मार्च रोजी अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर अकरा किंवा बारा मार्चला तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर मग यामधील दुसरी योजना, ज्या योजनेअंतर्गत तुम्हाला या महिन्यामध्ये तीन हजार रुपये एकत्रित वितरित करण्यामध्ये येणार आहेत आणि ती योजना म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की राज्य सरकारने या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत वितरित केला नसून काल राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे पत्रकारांशी संवाद साधते वेळेस म्हणाले की आम्ही या मार्च महिन्यामध्ये या योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्रित वितरित करणार आहोत. त्यामुळे राज्यामधील महिलांना आता या दोन्ही योजनांचे एकत्र तीन हजार रुपये याच महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहेत. तर मग शेतकरी मित्रांनो, यामधील शेवटची आणि तिसरी योजना, ज्या योजनेअंतर्गत राज्यामधील प्रत्येक शेतकऱ्याला किमान पाच हजार रुपये अनुदान द्यावे अशा प्रकारची घोषणा स्वतः राज्य सरकारने केली असून ही योजना म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना. आणि या योजनेअंतर्गत राज्यामध्ये जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाईनुसार कमीत कमी पाच हजार रुपयांच्या पुढे रक्कम वितरित करण्यामध्ये यावी अशा प्रकारची घोषणा राज्य सरकारने केली आहे. आणि यासंबंधीचे सर्व आदेश हे कृषी विभाग यांना दिले असल्याची माहिती देखील स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल दिले आहे व तशा प्रकारचा शासन निर्णय देखील दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी राज्य सरकारने जाहीर केला आहे. त्यामुळे आता या मार्च महिन्यामध्ये राज्यामधील प्रत्येक शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेअंतर्गत दोन ते तीन हजार रुपये, तसेच लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या हप्त्याचे तीन हजार रुपये, तसेच अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना कमीत कमी पाच हजार रुपयांची आर्थिक मदत, अशा प्रकारे एकूण अकरा हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत राज्यामधील प्रत्येक शेतकऱ्यांना या मार्च महिन्यामध्ये आता वितरित करण्यामध्ये येऊ शकते. आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.